आणि मयूर शेठ मयूर शेठ लंगे यांच्या वाढदिवसानिमित्तानं भुंगाने तस्कर विंजोरच्या उदारात तस्कर विंजोरच्या उदाराचा मानकरी तस्कर सोबत भुंगा बाला आपलं अभिनंदन. घे मोबाईल घे बाळा. अभिनंदन. पैसे पडले, पैसे काय हो तो पुकारतो पुकारतो.
गाडी बघा पाहिजे नंद्याची गाडी आहे.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड.
बघा येत्या चार
धन्यवाद.
चार तारीख आणि अकरा तारीख बघा सुंदर असं मैदान नंदरा शेठ मुंगाजी ओवले पनवेल यांच्या आपल्याला मार्गदर्शनाखाली पाहायला मिळेल ओली मातेच्या यात्रेनिमित्तानं. आणि मैदान जसा जुना होता तसाच पुन्हा असणाऱ्या ओल्याच्या याची सगळ्या बैलगाडा मालकांनी नोंद घ्या.
हा लकी ग्रुप, लकी ग्रुप शेलो वाले नाव चालू ठेवू का बंद करू?
चला
लकी ग्रुप शेलो.
काय खालना नाव द्या ना. चला गणपत ड्रायव्हर खाली चला आपण. तसं गणेश म्हात्रे वयाल, गौरी जनार्दन पवार वयाल यांच्या गाडीवर चला.